हे फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये त्यातल्या त्यात पुणे जिल्हा न्यायालयामध्ये मुलाखतीमध्ये जे प्रश्न विचारलेले आहेत त्याची माहिती आपण आता पाहणार आहोत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला GMC dot e book विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि GMC dot e book विकत घ्या. याच्यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी, बौद्धिक चाचणीमध्ये मराठी आणि बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित दोन्ही विषय दिलेले आहेत. संपूर्ण सिलेबस व्यवस्थित या ई बुकमध्ये दिलेला आहे आणि IBPS पॅटर्ननुसार हे ई बुक आहे. तर सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांनी मला ही माहिती दिलेली आहे त्यांचा मी मनापासून आभारी आहे. तर पहिला प्रश्न आहे, सर्वाधिक साखर कारखाने कुठे आहेत, म्हणजे कोणत्या जिल्ह्यात आहेत असा तो प्रश्न आहे. तर सर्वाधिक साखर कारखाने हे अहमदनगर, आधीचं नाव अहमदनगर पण आता नवीन पुण्यश्लोक अहिल्यानगर असं त्याचं नाव होणार आहे. तर गुगलवर मिळालेल्या माहितीनुसार आणि अहमदनगर जिल्ह्याची जी जिल्हाधिकारी कार्यालयाची वेबसाईट आहे त्याच्यानुसार अहमदनगर जिल्ह्यामध्ये 19 साखर कारखाने आहेत. पुढे बीड कशासाठी प्रसिद्ध आहे? तर बीड हा ऊस तोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तसंच बीड हा मंदिरांचा जिल्हा म्हणून सुद्धा ओळखला जातो. त्याच्या पुढे पहा, नागपूरला काय फेमस आहे? तर सर्वांना माहिती आहे नागपूरचा संत्रा फेमस आहे. नागपूरला आपण ऑरेंज सिटीसुद्धा म्हणतो. त्यांनी परत विचारलं अजून काय फेमस आहे, न्यायाधीशांनी विचारलं तर दीक्षाभूमीसुद्धा आहे की ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला ती दीक्षाभूमीसुद्धा नागपूरला आहे. तर ऑरेंज सिटी आणि दीक्षाभूमी असं म्हणजे आधी त्यांनी ऑरेंज सिटी सांगितलं ते बरोबर आहे. अजून काय प्रसिद्ध आहे असं विचारलं तर दीक्षाभूमी हे त्यांनी उत्तर दिलेलं आहे. अजून प्रश्न आहे तेही आपण पाहूयात, पण त्याआधी मला विनंती करायची आहे, तुमची मुलाखत झाल्यानंतर मला 88 8 एक मिनिट नंबर देतो मी तुम्हाला. तर 88 06 06 86 18 या व्हॉट्सअपच्या नंबरवर मला प्रश्न पाठवा, तुम्हाला विचारलेले प्रश्न. पुढे पहा, शिपाईचे काम काय आहे. मग आता शिपाईचं काम सर्वांना मी खूप व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की त्यांच्या कामाची उभारणी दोन भागांमध्ये होते, एक कार्यालयीन म्हणजे न्यायालयातील काम आणि दुसरं न्यायाधीशांच्या घरचं काम. तर जे न्यायालयामध्ये काम आहे ते आहे पुकारा देणे, पाणी देणे, झाडझूड करणे, टेबल संगणक साफ करणे, पंखे साफ करणे, जाळे काढणे, त्याच्यानंतर तुमचं फाईल ने आण करणे, पुस्तक आणून देणे, चेंबरची स्वच्छता ठेवणे, चेंबरमधलं कॅलेंडर वगैरे नीट लावणं आणि न्यायाधीश जे काही सांगतील ते सगळी कामं करणे आणि न्यायाधीशाच्या घरी मग घरची सगळी कामं त्यांना करावी लागतात. त्याच्या पुढे पहा, पश्चिम महाराष्ट्र काय प्रसिद्ध आहे म्हणे. तर आता पश्चिम महाराष्ट्र खूप मोठं आहे आणि पश्चिम महाराष्ट्र हे म्हणजे शेतीच्या बाबतीत विचारलं तर ऊसासाठी प्रसिद्ध आहे, पण त्यांनी उत्तर दिलं ज्वारी आणि बाजरी उत्पादन जास्त होते. तर ते म्हटले हे तर सोलापूरमध्ये होतं. तर आता खरं म्हणजे हा प्रश्नच थोडा संदिग्ध आहे, कारण याचं उत्तर निश्चितपणे कोणालाच सांगता येणार नाही की पश्चिम महाराष्ट्रात काय प्रसिद्ध आहे. खूप साऱ्या गोष्टी पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत. मराठवाड्यात किती जिल्हे आहेत म्हणे, तर 8 म्हटलं, म्हणजे त्या ज्या न्यायाधीशांनी विचारलं की मराठवाड्यात किती जिल्हे आहेत, विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं 8. त्याच्यामध्ये आता 8 जिल्हे कोणकोणते येतात तर छत्रपती संभाजीनगर, जालना, त्याच्यानंतर तुमचं बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली आणि आज असे 8 जिल्हे आहेत. आणि सर्वात मोठा प्रशासकीय विभाग हा मराठवाडाच आहे. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे विचारले. आता उत्तर महाराष्ट्रामध्ये 3 जिल्हे येतात पहा. एक आहे उत्तर महाराष्ट्र म्हणजे खानदेश, त्याच्यामध्ये धुळे आहे, सॉरी 2 जिल्हे येतात खानदेशामध्ये, धुळे आणि नंदुरबार. उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे उत्तर महाराष्ट्रात किंवा खानदेशातील जिल्हे, तर खानदेश म्हणलं तर 2 जिल्हे येतात, एक आहे नंदुरबार आणि धुळे. आणि उत्तर महाराष्ट्र म्हणलं तरी हे नंदुरबार आणि धुळेच येतात. उत्तर महाराष्ट्रातच आपण खानदेश असं म्हणतो. तर हे पण लक्षात ठेवा. म्हणजे महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग, महाराष्ट्राचे प्रादेशिक विभाग असे प्रश्न पुण्यामध्ये विचारले जात आहेत. आता मे बी पश्चिम महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत किंवा विदर्भामध्ये किती जिल्हे आहेत असे पण प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तर ही सर्व माहिती मला विद्यार्थ्यांनी दिली. ज्यांनी ही माहिती दिली त्यांचा मी आभारी आहे. त्यांचा कालच हा इंटरव्ह्यू झाला होता. दुसऱ्या एका विद्यार्थ्यांनी पुण्याचाच इंटरव्ह्यू झाल्याची माहिती दिली होती, पण त्यांना वेगळे प्रश्न विचारले होते. फक्त मराठवाड्यात किती जिल्हे आहेत हा प्रश्न दोन्हीमध्ये समान आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.